गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी बदलापूरमध्ये एक दुर्घटना घडली होती, माहिती आहे ना तुम्हाला? चिमुकलीवरती अत्याचार झालेला आणि त्याच्यामध्ये अक्षय शिंदे या माणसाला पकडलं होतं. पकडल्यानंतर अशी एक अपेक्षा होती की जलद न्यायालयामध्ये ती केस चालेल, त्याच्यावरती आरोप सिद्ध होतील आणि त्याला फासावर लटकवलं जाईल. पण अचानकपणे त्याचा एन्काउंटर केला गेला आणि तो एन्काउंटर केला गेल्यानंतर प्रश्न हाच पडला की त्याच्याबरोबरचे जे सह आरोपी आहेत, तुषार आपटे, आणखीन एक माणूस, माहिती अशी तेव्हा मिळाली होती की हे संघाचे कार्यकर्ते आहेत, खरे खोटं मला माहिती नाही. आणि तो अक्षय शिंदे तोंड उघडेल, त्यांनी तोंड उघडू नये म्हणून याला गोळी घातली की काय, असा एक संशय व्यक्त केला गेला होता. मग पुढे तुषार आपटेंचं काय झालं काहीच कळलं नाही, अटक झाली नाही झाली काहीच माहिती नाही. पण आज अचानक अशी बातमी आली की बदलापूरमध्ये भाजपने तिकडे चांगले नगरसेवक निवडून आले, म्हणजे तिकडे मिंदेचा सफाया केला आणि तुषार आपटे या विकृताला स्वीकृत नगरसेवक केला. हे यांचं हिंदुत्व. आम्हाला हिंदुत्व शिकवत आहे. मुलीवरती अत्याचार करणारा सह आरोपी तो केवळ तुमचं त्यांनी नगरसेवक निवडून आणण्यात मदत केली हे वरती तोंड करून सांगतायत की त्यांनी आमचे नगरसेवक निवडून आणायला मदत केली म्हणून आम्ही त्याला स्वीकृत सदस्य केलं. विकृत माणसाला तुम्ही स्वीकृत करता म्हणजे तुम्हाला विकृती चालते, हे तुमचं हिंदुत्व आहे. मी मुख्यमंत्री असताना आणखीन एक दुर्घटना घडली होती पालघरमध्ये, आठवतं ना तुम्हाला? 2 साधूंची हत्या झाली होती, दुर्दैवी घटना होती. ताबडतोब पोलीस कारवाई करून जवळपास 100-125 लोकांना आपण अटक केली होती, कोणालाही सोडला नव्हता. पण जणू काय त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी काय केलं, उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, अशी जी बोंब मारली होती याच मेवा भाऊनी. आणि त्याच हत्याकांडामध्ये जो आरोप म्हणजे जो आरोपी आहे, ज्याच्यावरती आरोप केले गेले होते, त्यालाच भाजपने पक्षात प्रवेश दिला होता. हे यांचं हिंदुत्व म्हणजे एक तर तुम्ही आरोप करता ते खोटे आहेत, नाहीतर तुम्हाला कोणी चालतंय, भ्रष्टाचारी पण चालतायत, बलात्कारी पण चालतायत, खुनी पण चालतायत. म्हणजे जो एक भाजप होता राष्ट्र प्रथम, तो भाजप मेला आणि भ्रष्टाचार प्रथम, गुंड प्रथम, बलात्कारी प्रथम, हे आता भाजपचं नवीन घोषवाक्य झालेलं आहे.
हे मान्य तुम्हाला? हा पक्ष आपल्यावरती महाराष्ट्राची संस्कृती रसातळाला नेतोय, पक्ष फोडतोय, चिन्ह चोरतोय, केलेली कामं चोरतोय. म्हणजे मला एक गोष्ट आवडली, मुद्दामून मी ती बातमी कट करून घेऊन आलेलो आहे. जयंत पाटील जे आपले आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी सांगलीमध्ये का कुठे एक भाषणात चांगलं बोलले. कारण झालंय की आता भाजपचे जे काही निष्ठावंत म्हणून शिल्लक राहिलेत त्यांची अवस्था फार वाईट आहे भाजपमध्ये, फार वाईट आहे. म्हणजे जे सगळे माखलेले लोक आहेत कशा कशाने, त्यांना भाजपात घेतलं जातंय, त्यांना आंघोळ घालायचं काम निष्ठावंतांना करावं लागतंय. सगळं त्यांचं धुवून पुसून साफ करायचं आणि डोक्यावर घेऊन मिरवायचं, हे निष्ठावंतांचं काम राहिले. म्हणजे निष्ठावंतांच्या खांद्यावर उपऱ्यांचे ओझे. तो पिंजरा पिक्चर होता ना, त्याच्यात कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, आणि त्यातलाच एक डायलॉग काल जयंत पाटलांनी मारलाय की भाजप म्हणजे कसा होता, नीतिमत्ता, साधन सुचिता. 2014 साली यांच्या मोठमोठ्या जाहिराती होत्या, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, आहे ना, आठवतंय का? आता त्यांनाच विचारा कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, कारण आम्ही तुमच्या सोबत होतो हिंदुत्वासाठी, पण आजचं तुमचं हे थोतांड आहे हे आम्हाला मान्य नाहीये. आणि तुम्ही जे एक तुमचं जे एक वेगळेपण होतं ते वेगळेपण तुम्ही गमावलंय. आणि म्हणून जयंत पाटील काल जे बोलले की ये बंद करने आए थे तवायफों के कोठे, मगर सिक्कों की खनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. म्हणजे कोठे बंद करायला आलेले, पण नाण्यांचा खणखणाट ऐकला आणि स्वतःच मुजरा करायला लागले, जाऊ तिथे खाऊ. आणि अंबादास तुम्ही आज जे भाषण केले, <laughs> तुम्ही जे भाषण केले ते भाषण केल्यानंतर जरा मेवा भाऊकडे कोणाला तरी पाठवा 1000 रुपये आणायला, 2000 रुपये आणायला, कारण त्यांनी मला आव्हान दिले की उद्धव ठाकरेंनी विकासावर बोलून दाखवावं. मग अंबादास जे काय बोलले ते विकासाचं नाही बोलले तर कसलं बोलले? आणि या ज्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या त्याच्यामध्ये पाण्याचा तर संपूर्ण वाट त्यांनी लावले. जी पाणी योजना आम्ही आणली होती ही विकासाची होती की नव्हती? गुंठेवारीचा प्रश्न आपण सोडवला, हा विकासाचा होता की नव्हता? तिकडे जी काही MIDC आणले 5 स्टार, ती विकासासाठी होती की नव्हती? शाळेच्या दर्जामध्ये सुधार केला होता, रस्ते सुधारले होते, कचऱ्याचा प्रश्न सोडवला होता, अनेक गोष्टी केल्या होत्या, या विकासाच्या होत्या की नव्हत्या?
पण 2000 रुपये तुम्ही मला माझ्या विकासाच्या भाषणावरती बक्षीस लावण्यापेक्षा माझ्या शेतकऱ्याला जो तुम्ही त्यांची थट्टा करताय, 1 रुपयामध्ये पीक विमा, 6 रुपयामध्ये, 5 रुपयामध्ये, जा त्याचं पहिलं देणं आहे ते देणं तुम्ही द्या. आजच मला कोणीतरी सांगितले की आता फोन पे त्याच्यावरती 2-2 हजार रुपये वाटायला सुरुवात झाली. निवडणूक आयोगाने आणि पोलीस कमिशनरने याच्यात लक्ष घालायला पाहिजे. जर ते सच्चे असतील तर, का ते पण तिकडे जाऊन जर का मुजरा मारत असतील तर मग त्यांच्याकडनं नाही तर कोणाकडनं अपेक्षा करायची? सगळा कारभार जर का तुम्ही पैशाने विकत घेणार असाल, म्हणजे ही पहिली निवडणूक अशी बघितली की जिकडे विरोधी पक्षाकडनं कोणी उमेदवार शिल्लकच राहू नये, तो मागे त्यांनी मागे घेतली पाहिजे उमेदवारी आणि माझा उमेदवार हा बिनविरोध आला पाहिजे म्हणून दमदाटे आणि पैशाचं आमिष दाखवलं जातंय. पण मला माझ्या सगळ्या उमेदवारांचे, इकडे जालनाचे सुद्धा उमेदवार आले, सगळ्यांचा अभिमान आहे. तुम्ही निष्ठेने लढाईला उभे राहिलेला आहात आणि महाराष्ट्र हा नेहमी लढवय्याला साथ देत असतो, गद्दाराला साथ देत नाही. आम्ही लढतो आहोत, आम्ही तुमच्यासाठी लढतो आहोत, पण अधिकाऱ्याची मस्ती घेऊन हे निवडणुकीतनं उमेदवाराला माघार घ्यायला लावतायत. अरे जाल कुठे तुम्ही? कारण सगळीकडे जर का तुम्ही पैशाची आणि सत्तेची मस्ती दाखवायला लागलात तर बंगालमध्ये जे चाललंय, ममता बॅनर्जी जे रस्त्यावरती उतरल्या तसा महाराष्ट्र रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही विरोधी पक्षांवरती ईडी, इन्कम टॅक्स आणि सीबीआयचे धाडी टाकताय आणि तुमचे सगळे जे बगल बच्चे आहेत, चेले चपाटे आहेत, गुन्हे केले तरी त्यांना काही कसली काही परवाच पडलेली नाहीये, सरळ भाजपात जात आहेत आणि भाजपवाले सुद्धा आंघोळ घालून त्यांना स्वच्छ करून टाकतायत. एवढ्यावरती थांबत नाही प्रकरण. अजित पवार तोंड मोठं करून सांगतायत की ज्या लोकांनी त्यांच्यावरती 70,000 कोटी रुपयांचा घोटाळ्यांचा आरोप केला होता ते आज माझ्याबरोबर म्हणजे अजित पवारांबरोबर सत्तेमध्ये बसलेले आहेत. अजित पवार माझ्याही बरोबर सत्तेत होते. पण विशेष म्हणजे ज्या देवेंद्र फडणवीसांनी 70,000 कोटी रुपयांचा घोटाळ्याचा आरोप अजित पवारांवरती केला होता त्यांच्या मांडीला मांडी लावून दोघं जण एकमेक बसू कसे शकतात? बरं, याबद्दल जर का देवेंद्र फडणवीसांना विचारलं तर देवेंद्र फडणवीस उत्तर द्यायला मस्त आहेत. त्यांची केस चालू आहे. अहो तुम्ही चालू आहात, केस तर चालू आहे माहिती आहे, पण ढीगभर पुरावे, गाडीभर पुरावे तुम्हीच घेऊन गेला होतात ना. अजित पवारांवरती आरोप तुम्ही केले, केस कोणाच्या सांगण्यावरनं घेतली गेली, चौकशी कोणी लावली? ढीगभर पुरावे, गाडीभर पुरावे तुम्ही घेऊन गेला होतात ना. मग जर ढीगभर पुरावे तुम्ही घेऊन गेला होतात आणि आज तुम्ही त्यांना उपमुख्यमंत्री केलंय, तर आता ते पुरावे काय जाळावे? काय करायचं पुराव्याचं? मग दोन पैकी एक गोष्ट देवेंद्र फडणवीसांनी केली पाहिजे. एक तर पुरावे तुम्ही दिलेत, त्या पुराव्यामध्ये तथ्य आणि सत्य असेल तर केसचा निकाल लागेपर्यंत अजित पवारांना मंत्रिपदावरनं काढलं पाहिजे. आणि जर का पुरावे खोटे असतील तर जाहीर अजित पवारांची त्यांनी माफी मागितली पाहिजे. दोन पैकी एक काहीतरी करा, दुतोंडी गांडुळासारखं वळवळ करू नका सत्तेसाठी. वाटेल ते बोलायचं, वाटेल ते करायचं. जी जी कामं, म्हणजे माझा पक्ष तर चोरण्याचा प्रयत्न केलाच, अरे पक्ष चोराल, चिन्ह चोराल, माझी माणसं कशी चोराल? बरं, अनेक सभेत मी बोलतोय, मी आज सुद्धा सांगतोय आणि सांगण्याची तशी आवश्यकता नाही. आमची घराण्याची परंपरा आम्ही घेऊन पुढे चाललेलो आहे. ठाकरे आमची घराण्याची परंपरा आहे आणि मी अभिमानाने माझ्या वडिलांचं नाव घेतो. अरे त्यांना त्यांच्या वडिलांच्या नावाची लाज वाटते तर माझ्या वडिलांचं नाव कशाला लावता? माझ्या वडिलांना लाज वाटेल. काय हे कार्ट? बाळासाहेबांना लाज वाटत असेल की हे गद्दार माझं कार्ट. हट. पण पक्ष चोरायचा, चिन्ह चोरायचं, वडील चोरायचे, कामं पण चोरायची. म्हणजे मुंबईमध्ये जर का तुम्ही येऊन बघाल तर आपण होर्डिंग लावलेली आहेत. जशी ही यांनी होर्डिंग लावलेत तशी आपण होर्डिंग लावलेत आणि त्या होर्डिंगवरती आपण केलेली कामं लावलेली आहेत. हल्लीच्या दिवसात मुंबईत किती लोक येऊन गेले? तुमच्यापैकी आलेत कोणी? आलेत का? नसाल तर मुद्दा म्हणून या. मुंबई तुमची आहे, हक्काची आहे, मराठी माणसाची मुंबई आहे, हक्काने या. त्या मुंबईमध्ये जो सागरी महामार्ग केलाय तो आपल्या शिवसेनेने केलेला आहे. शाळांची सुधारणा जशी इकडे केली तशी मुंबईत पण केली.